नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express series आणि या सिरीजमध्ये आपण बुद्धिमत्ता हा विषयामधला Clock हा चॅप्टर चालू केलेला आहे. या चॅप्टरचा आपण पहिला पार्ट बघितलेला आहे, आज आपला दुसरा पार्ट आहे. तर कालच्या पार्टमध्ये आपण बघितलं होतं की किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांच्या वरती येतील किंवा शून्य अंशाचा कोन तयार करेल, तर त्यावेळेस कशा पद्धतीनुसार आपण एक्झाम्पल सॉल्व करावं. त्याचबरोबर आपण बघितलं होतं की किती वाजता तास काटा व मिनिट काटा एकमेकांच्या विरुद्ध दिशेला असतील, म्हणजेच एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार करतील, हे आपण बघितलं होतं. आणि घड्याळ या चॅप्टरचं थोडंसं आपण बेसिक्स बघितलं होतं. तर आजच्या चॅप्टरमध्ये आपण बघूया की किती वाजता तास काटा व मिनिट काटा हे एकमेकांमध्ये नव्वद अंशाचा कोन तयार करतील, म्हणजेच काटकोन तयार करतील. यासाठी ट्रिक्स अत्यंत महत्त्वाची. बघा, तास काटा व मिनिट काटा किती वाजता काटकोन म्हणजेच नव्वद अंशाचा कोन तयार करतील. ट्रिक्स आहे साठ छेद अकरा गुणेला टाईम प्लस मायनस तीन. बघा, आपण एकशे ऐंशी अंशाचा कोन पाहिला होता, त्यावेळेस ट्रिक काय होती रे, साठ छेद अकरा गुणेला टाईम प्लस मायनस सहा, बरोबर आहे. एकशे ऐंशी म्हणजे अर्धवर्तुळ होतं, मग घड्याळामध्ये बारा काटे आहेत तर त्याचे अर्धे झाले सहा, बरोबर आहे. आता नव्वद तर एकशे ऐंशीचे अर्धे झाले, तर एकशे ऐंशीचे अर्धे झाले म्हणजे बाराचे अर्धे झाले किती झाले, सॉरी सहाचे अर्धे झाले किती झाले तीन, म्हणजे इथं प्लस मायनस तीन आलं. आपल्याला एवढं माहीत आहे की आपण पहिल्यांदा शिकलो की तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये एका तासामध्ये दोन वेळेस काटकोन तयार होतो, म्हणजे यामध्ये आता आपल्याला दोन उत्तरं भेटतील. म्हणजे आपल्याला पहिले जो टाईम आहे तो एकदा बेरीज करून काढावा लागेल आणि एकदा वजाबाकी करून काढावा लागेल, म्हणजे त्यावेळेस आपल्याला एका तासामध्ये किती वाजता दोन काटकोन तयार होतात हे आपल्याला समजेल. तर बघा प्रश्न कसा आहे, चार ते पाच वाजताच्या दरम्यान तास काटा व मिनिट काटा किती वाजता काटकोन तयार करेल असा प्रश्न आहे. ट्रिक्स दोनच आपल्याला हे करावं लागतील. बघा काय करावं लागेल, साठ छेद अकरा गुणेला टाईम किती घ्यावा लागेल, चार ते पाच आहे तर टाईम किती घ्यावा लागेल, चार अधिक तीन करावं लागेल. पुढे काय करावं लागेल, दुसरं उत्तर काढताना साठ छेद अकरा गुणेला चार वजा तीन करावं लागेल. टाईम तोच येईल चार, फक्त इथं आता वजा करावं लागेल. सॉल्व करा, साठ छेद अकरा गुणेला चार आणि तीन सात, सात सकम बेचाळीस, चारशे वीस छेद अकरा. पुढे जर सॉल्व केलं तर अकरा चौक चौवेचाळीस होतात, अकरा त्रिक तेहतीस, म्हणजे किती राहिले नऊ, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी आहे ना, किती बाकी राहिले दोन, म्हणजे अडतीस पूर्णांक दोन छेद अकरा मिनिटांनी, अडतीस पूर्णांक दोन छेद अकरा मिनिटांनी. म्हणजे याला काय लिहू शकतो, चार वाजून अडतीस पूर्णांक दोन छेद अकरा मिनिटांनी एकदा काटकोन तयार करेल.
हे झालं आपलं पहिलं उत्तर. आणि दुसरं उत्तर काय येईल? साठ छेद अकरा गुणेला चारातून तीन गेले एक राहिला, म्हणजे किती आलं? साठ छेद अकरा, अकरा पाची पंचावन्न, म्हणजे पाच पूर्णांक पाच छेद अकरा मिनिटांनी. म्हणजे याला उत्तर काय लिहू शकतो आपण? चार वाजून पाच पूर्णांक पाच छेद अकरा मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये काटकोन तयार होईल. म्हणजे हे दोन्ही उत्तरं आपले काय आहेत? परफेक्ट आहेत. कारण आपल्याला माहीत आहे की एका तासामध्ये तास काटा व मिनिट काटा जो आहे हा एका तासामध्ये दोन वेळेस काटकोन तयार करतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्याला दोन उत्तरं भेटतील, म्हणून आपले हे दोन्ही उत्तरं ऑप्शनमध्ये तुम्हाला दिसतील. जर तुम्हाला एकच उत्तर दिलेलं आहे तर काही प्रॉब्लेम नाही, दोनपैकी एक उत्तर असेल, पण जनरली तुम्हाला दोन्ही उत्तरं ऑप्शनमध्ये दिसतील. लक्षात आलं? अशाच टाईपचं एक एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करूया. समजा त्यांनी जर म्हटलं की पाच ते सहा वाजताच्या दरम्यान किती वाजता तास काटा मिनिट काटा यांच्यामध्ये नव्वद अंशाचा कोन तयार होईल, तर कशा पद्धतीनुसार सॉल्व्ह करता येईल, तर आपण बघूया परत एकदा. समजा त्यांनी म्हटलं की दुसरा प्रश्न, पाच ते सहा वाजताच्या दरम्यान तास काटा व मिनिट काटा किती वाजता काटकोन तयार करेल. परत तेच साठ छेद अकरा गुणिला टाईम लिहितो पाच अधिक तीन. ठीक आहे. दुसरं काय येईल? साठ छेद अकरा गुणिला पाच वजा तीन. ठीक आहे. जर पुढे सॉल्व केलं तर साठ छेद अकरा पाच आणि तीन आठ, आणि पुढे जर सॉल्व केलं तर साठ छेद अकरा पाचातून तीन गेले दोन राहिले, आठ सक अठ्ठेचाळीस म्हणजे किती झाले? चारशे ऐंशी छेद अकरा. बरोबर आहे. आठने साठला गुणलं, आठ सक अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी छेद अकरा. पुढे जर सॉल्व केलं तर अकरा चौक चौवेचाळीस, चार बाकी राहिले चाळीस झाले, अकरा त्रिक तेहतीस, किती बाकी राहिले सात, तर त्रेचाळीस पूर्णांक सात छेद अकरा मिनिटांनी एकदा काटकोन तयार होईल. म्हणजे याला आपण काय लिहू शकतो? पाच वाजून त्रेचाळीस पूर्णांक सात छेद अकरा मिनिटांनी तास काटा मिनिट काटा याच्यामध्ये एक नव्वद अंशाचा कोन तयार होईल, म्हणजेच पहिला नव्वद अंशाचा कोन तयार होईल. इथे जर सॉल्व केलं तर साठ गुणिला दोन किती येतात? एकशे वीस छेद अकरा, अकरा दहा एकशे दहा, म्हणजे दहा पूर्णांक दहा छेद अकरा मिनिटांनी तास काटा मिनिट काटा याच्यामध्ये दुसरा काटकोन तयार होईल. म्हणजे त्याला आपण लिहू शकतो पाच वाजून दहा पूर्णांक दहा छेद अकरा मिनिटांनी तास काटा मिनिट काटा यांच्यामध्ये काटकोन तयार होईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीनुसार हे दोन्ही उत्तर आपण सॉल्व करू शकतो. तर अशा पद्धतीनुसार जर आपल्याला काटकोन काढायचा आहे तर अशा पद्धतीनुसार सॉल्व करता येईल. परत एकदा रिवाईज करूया. बघा, सुरुवातीला आपण बघितलं होतं सरळ कोन, सरळ कोन नाही तर आपण काटे एकमेकांवरती येणे, त्यासाठी ट्रिक्स होती साठ छेद गुणेला अकरा गुणेला टाईम. ठीक आहे. परत दुसरं आपण बघितलं काय सरळ कोन म्हणजेच विरुद्ध अंशाचा कोन, तर इथं प्लस मायनस काय झालं सहा. मग सहापेक्षा इथं जर मोठा अंक असेल तर वजा करा, आणि सहापेक्षा लहान अंक असेल तर मिळवा, कारण सरळ कोन एका तासामध्ये एकदाच तयार होतो. पुढे आता आपण नव्वद अंशाचा कोन म्हटला तर साठ छेद अकरा टाईम प्लस मायनस तीन झालं आणि नव्वद अंशाचा कोन एका तासामध्ये दोन वेळेस होते, म्हणजे यामध्ये एकदा बेरीज करावं लागेल, एकदा वजाबाकी करून आपल्याला उत्तर काढावे लागेल. अशा पद्धतीनुसार हे आपण तीन टाईप बघितले. आता आपण बघूया तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो. म्हणजेच टायमिंग दिलेला आहे दहा वाजून वीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा याच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल, तर यामध्ये कशा पद्धतीनुसार सॉल्व्ह करायचं याचे एक्झाम्पल आता आपण बघूया. ठीक आहे, बघा यामध्ये आपण बघूया तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील कोन काढणे. ट्रिक्स आहे तीस गुणेला एच वजा अकरा छेद दोन गुणेला एम. आता एच म्हणजे अवर्स, म्हणजे जे तास दिलेले आहेत ते इथं लिहायचे आणि एम म्हणजे मिनिट, जे मिनिट लिहिलेले आहेत ते इथं द्यायचे. म्हणजे तीस गुणेला टाईम जो दिलेला आहे तासामधला तो इथं तास इथं लिहा, वजा अकरा छेद दोन गुणेला जे मिनिटं दिलेले आहेत ते इथं लिहा आणि हे कॅल्क्युलेशन करून उत्तर सॉल्व करा. बघा पहिला प्रश्न आहे आठ वाजून वीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल. एकदम इझी, तीस गुणेला एच वजा अकरा छेद दोन गुणेला एम. ठीक आहे, हे ट्रिक्स आहे. कसं सॉल्व करणार, तीस गुणेला एच म्हणजेच तास, तर आठ वाजलेले आहे म्हणजे आठ किती आहेत, तास आहेत, म्हणजे या एचच्या ठिकाणी किती झाले आठ, वजा अकरा छेद दोन गुणेला एम, वीस मिनिट आहेत म्हणजे मिनिटच पाहिजे, म्हणजे एम म्हणजे मिनिटं, म्हणजे हे वीस इथं झाले. सॉल्व जर केलं तर या दोनने वीसला जर भागलं तर बेद आहे वीस. पुढे बघा तीस गुणेला आठ करावं लागेल, पहिले गुणाकार करतो, आठ त्रिक चोवीस दोनशे चाळीस वजा अकरा गुणेला दहा किती झाले एकशे दहा. दोनशे चाळीसमधून एकशे दहा गेले किती राहिले रे एकशे तीस अंश. म्हणजेच आठ वाजून वीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल तर एकशे तीस अंशाचा कोन तयार होईल. काही सेकंदामध्ये आपण याचं उत्तर काढू शकतो. ठीक आहे, अतिशय सोप्या पद्धतीनुसार याचं उत्तर आपण काढू शकतो. इझी ट्रिक्स आहे. ठीक आहे, समजत आहे. पुढचा प्रश्न बघूया. समजा हाच प्रश्न मी जर असा घेतला तर दहा वाजून दहा मिनिटांनी दहा वाजून दहा मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल याचं उत्तर जर तुम्हाला काढायचं आहे तर काय करणार, परत तेच तीस गुणेला एच म्हणजेच दहा वाजलेले आहेत, वजा अकरा छेद दोन गुणेला इथे किती येतील दहा, बरोबर आहे. दोनने जर दहाला गुणलं तर बेपंच दहा, ठीक आहे. तीस गुणेला दहा किती झाले रे तीनशे, वजा अकरा गुणेला पाच किती झाले पंचावन्न. तीनशेमधून जर पंचावन्न काढले तर उत्तर येते दोनशे पंचेचाळीस अंश. उत्तर किती येते दोनशे पंचेचाळीस अंश. आता बघा इथं उत्तर तुमचं आलं दोनशे पंचेचाळीस अंश. तर लक्षात घ्या, जर तुमचं उत्तर हे दोनशे पंचेचाळीस आलेलं आहे आणि ऑप्शनमध्ये जर उत्तर नाही आहे तर कसं करणार? आपलं उत्तर तर बरोबर आहे दोनशे पंचेचाळीस, मग ऑप्शनमध्ये दोनशे पंचेचाळीस हे उत्तरच नाही आहे. तर मग लक्षात घ्या, जेव्हा पण कोन आपला एकशे ऐंशी अंशाच्या पेक्षा जास्त आला, हा जो उत्तर आला हा कोन एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आला तर काय करायचं, त्याला तीनशे साठमधून वजा करून उत्तर काढावे. इथं दोनशे पंचेचाळीस आला म्हणजे एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त आहे, तर याला काय करणार, जर ऑप्शनमध्ये उत्तर नसेल तर तीनशे साठ वजा दोनशे पंचेचाळीस करणार. तीनशे साठमधून जर दोनशे पंचेचाळीस गेले तर दहातून पाच गेले पाच राहिले, पाचातून चार गेले एक राहिला, तीनातून दोन गेले एक राहिला, म्हणजे उत्तर किती आलं एकशे पंधरा अंश. म्हणजे ऑप्शनमध्ये आपल्याला उत्तर भेटेल एकशे पंधरा अंश. म्हणजे लक्षात ठेवा, जेव्हा तुमचं उत्तर ह्या जो कोन आहे हा एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त येतो, एकशे ऐंशी अंशापेक्षा जर जास्त आला तर तिथं तुमचा जो कोन आहे तो तीनशे साठमधून वजा करून तुम्हाला ऑप्शनमधलं उत्तर भेटेल. जर ऑप्शनमध्ये दोनशे पंचेचाळीस अंश आहे तर नो प्रॉब्लेम, पण नाही आहे तर काय करणार, तीनशे साठमधून तो कोन वजा करून आपल्याला फायनल उत्तर आपलं हे भेटणार आहे. अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे, यालाच प्रतिवर्ती कोन म्हणतात. ठीक आहे, जर कोणताही कोन एकशे ऐंशी अंशापेक्षा जास्त जर असेल तर तो तीनशे साठमधून वजा करून लिहावा, तर त्यालाच आपण प्रतिवर्ती कोन म्हणतो. कोणता म्हणतो? प्रतिवर्ती कोन. कोणता? प्रतिवर्ती कोन असा म्हणतो. ठीक आहे, तर लक्षात घ्या, कोणताही कोन जर एकशे ऐंशी अंशापेक्षा जर जास्त आला तर त्याला तीनशे साठमधून वजा करून लिहावे किंवा वजा करून काढावे. ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे, नोट डाऊन करायची आहे तुमच्या नोटबुकमध्ये. ठीक आहे, आणखी एक प्रश्न आपण यामधला बघूया. समजा तुम्हाला म्हटलं की पाच वाजून पंधरा मिनिटांनी तास काटा मिनिट काटा यांच्यामध्ये किती वाजता यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल. समजा तिसरा प्रश्न आहे, पाच वाजून पंधरा मिनिटांनी तास काटा मिनिट काटा यांच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल. सेम ट्रिक्स, तीस गुणेला एच म्हणजे किती वाजलेले आहे पाच, वजा अकरा छेद दोन गुणेला एम किती मिनटं झालेले आहेत पंधरा मिनटं. ठीक आहे, सॉल्व जर केलं तर तीस गुणेला पाच, तीन पाच पंधरा झाले दीडशे, वजा आता बघा दोनने जर अकराला भागलं तर बेपंच दहा, पाच पॉईंट पाच गुणेला पंधरा येतात, बरोबर आहे. कारण या दोनने पंधराला भाग जात नाही, तो जरी भाग दिला तरी पण आपल्याला उत्तर काय भेटेल पॉईंटमध्ये भेटेल. म्हणजे पाच पॉईंट पाच गुणेला पंधरा जर केलं तर बघा दीडशे वजा पंधरा पाच पंच्याहत्तरशी पाच हातचे आले सात, पंधरा पाच पंच्याहत्तर, पंच्याहत्तर अधिक सात जर केलं तर ब्याऐंशी पॉईंट पाच उत्तर आलं, बरोबर आहे. आता ब्याऐंशी दीडशेमधून ब्याऐंशी पॉईंट पाच वजा करा. आपण दशांश अपूर्णांकाची वजाबाकी शिकलेला आहे, तर दीडशेमध्ये पॉईंट नाही आहे तर दीडशे नंतर पॉईंट घेऊन शून्य आणि यामध्ये ब्याऐंशी पॉईंट पाच वजा केले, बरोबर आहे. शून्यमधून पाच नाही जात, इथून आजचा नाही घेऊ शकत, इथं झाले चार, इथं झालं दहा, नऊ झाले, इथं झाले दहा, दहातून पाच गेले पाच राहिले, नवातून दोन गेले सात राहिले, चौदातून आठ गेले किती राहिले रे, आठ आणि सहा चौदा, म्हणजे उत्तर आलं सदुसष्ट पॉईंट पाच अंश. सदुसष्ट पॉईंट पाच अंश हा आपल्याला कोण भेटला पाच वाजून पंधरा मिनिटांनी. तर अशा गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आहे. जिथं भाग जात नाही तिथं पॉईंटमध्ये करून घ्या आणि पॉईंटची वजाबाकी करून घ्या. असं नाही की भाग जात नाही म्हणजे त्याचं उत्तर निघणार नाही आहे, ठीक आहे. तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचा आहे हा प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये दिसेल. हे जे आपण चार टाईप बघितले आतापर्यंत अत्यंत महत्त्वाचे होते. तर काही एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करा. तुम्हाला मी दिलं की आठ वाजून चाळीस मिनिटांनी तास काटा मिनिट काटा याच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होईल काढा. दुसरा आहे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील कोन काढा. तिसरा आहे अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील कोन काढा. चौथा आहे दहा वाजून पन्नास मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील कोन काढा. आणि पाचवं एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करा, तीन वाजून तीस मिनिटांनी तास काटा व मिनिट काटा यांच्यामधील कोन काढा. हे पाच एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करायचे आहेत आणि त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, ठीक आहे. तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. दोनच आपण टाईप यामध्ये बघितले, कारण हे जे चार टाईप्स आहेत अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुढे आता वेगवेगळ्या टाईपचे एक्झाम्पल याच बेसवरती राहतील, ते आपण उद्याच्या लेक्चरमध्ये, एक आजचं जे लेक्चर आहे या उद्याच्या लेक्चरमध्ये आपण हे क्लिअर करून टाकूया, ठीक आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र. बघा पुढे आपण बघूया की घड्याळातील आरशाची प्रतिमा कशी काढायची. तर घड्याळ जर आरशाच्या प्रतिमेवर धरलं तर घड्याळात किती वाजलेले दिसतील असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर कशा पद्धतीनुसार काढायचा. तर घड्याळातील आरशाची प्रतिमा काढण्यासाठी अकरा साठ किंवा तेवीस साठमधून वजा करून उत्तर काढावे. तुम जर तुम्हाला घड्याळातील आरशाची प्रतिमा काढायची आहे तर जे उत्तर आहे ते अकरा साठमधून जी वेळे दिलेली वेळ आहे ती अकरा साठमधून वजा करावी, उत्तर भेटेल. किंवा अकरापेक्षा मोठा नंबर जर असेल तर तो तेवीस साठमधून वजा करून उत्तर काढावा, म्हणजे आपल्याला उत्तर भेटेल. एकदम सोपी प्रश्न आहे, हे काही जास्त घेण्याची गरज नाही. बघा तीन वाजून चाळीस मिनिटांनी घड्याळ आरशात पाहिले असता आरशाच्या प्रतिमेत किती वाजलेले दिसतील असं आपल्याला विचारलेलं आहे. आता बघा अकरा साठ घ्यायचे की तेवीस साठ घ्यायचे, तर तीन ही संख्या अकरापेक्षा लहान आहे म्हणजे अकरा साठमधून वजा होते. समजा इथं जर बारा वाजलेले म्हटले तर आपण ते तेवीस साठमधून वजा करून, कारण अकरापेक्षा मोठा नंबर येतो, ठीक आहे. तर अकरा साठमधून जर तेवीस साठ वजा केले सॉरी तीन सा तीन चाळीस, अकरा साठमधून जर तीन चाळीस वजा केले तर किती उत्तर भेटते? शून्याशी शून्य, सहातून चार गेले दोन राहिले, अकरातून तीन गेले आठ राहिले, म्हणजेच त्या आरशाच्या प्रतिमेत किती वाजलेले दिसतील रे? आठ वाजून वीस मिनटं झालेले दिसतील. एवढं साधे प्रश्न हे आहेत. दुसरा प्रश्न समजा तुम्हाला विचारला की बारा वाजून चाळीस मिनिटांनी घड्याळ आरशाच्या प्रतिमेत पाहिले असता आरशाच्या प्रतिमेत किती वाजलेले दिसतील, असं जर प्रश्न तुम्हाला विचारला तर काय करणार? आता ही बारा ही संख्या अकरा या संख्येपेक्षा मोठी आहे, मग अकरा साठ न घेता आपण काय घेणार? तेवीस साठ. म्हणजे या तेवीस साठमधून आता इथं बारा चाळीस वजा करा तर शून्याशी शून्य, सहातून चार गेले दोन राहिले, तीनातून दोन गेले एक राहिला, दोनातून एक गेला एक, म्हणजे किती वाजलेले दिसतील त्या आरशाच्या प्रतिमेत? अकरा वाजून वीस मिनटं झालेले दिसतील. एवढे सोपे प्रश्न हे आहेत, याचे काही जास्त एक्झाम्पल घेण्याची गरज आहे का? ठीक आहे, आणखी एक तिसरं एक्झाम्पल म्हणू. समजा पाच वाजून तीस मिनिटांनी घड्याळ आरशाच्या प्रतिमेत पाहिले असता आरशाच्या प्रतिमेत किती वाजलेले दिसतील, तर काय करणार? अकरा साठमधून पाच तीस वजा करणार, तर अकरा साठ वजा पाच तीस, साठातून तीस गेले तीस राहिले, पाचातून अकरातून पाच गेले सहा राहिले, तर किती वाजलेले दिसतील? सहा वाजून तीस मिनटं. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार हे एक्झाम्पल सॉल्व करता येतात. खूप सोपा प्रश्न असतो घड्याळातील आरशाची प्रतिमा काढण्यासाठी. ठीक आहे, पाचवा चौथा प्रश्न तुम्ही सॉल्व करा. पाच वाजून चाळीस मिनटं जर असतील तर किती उत्तर येईल? पाचवा प्रश्न आहे बारा वाजून पन्नास मिनटं असतील तर किती उत्तर येईल? सहावा प्रश्न आहे बारा वाजून पंचावन्न मिनटं असतील तर किती उत्तर येईल? सातवा प्रश्न आहे नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनटं असतील तर किती उत्तर येईल? हे काही प्रश्न तुम्ही सॉल्व करा आणि त्याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या. नेक्स्ट पार्ट आपण नेक्स्ट टाईप बघूया. बघा, नेक्स्ट टाईपचा एक प्रश्न तुमच्यासमोर आहे. एक घड्याळ पाच वाजून आठ एक्स मिनटे म्हणजेच सहा वाजायला दोन एक्स मिनटे कमी ही एकच वेळ दर्शविते, तर त्या घड्याळात किती वाजले असतील असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पाच वाजून किती मिनटं झालेली आहेत रे? आठ एक्स मिनटे. हे आठ एक्स मिनिटं आपल्याला दिलेली आहेत, म्हणजे सहा वाजायला किती मिनटं कमी आहेत? दोन एक्स मिनटे कमी आहेत, दोन एक्स मिनटे कमी आहेत असं त्यांनी आपल्याला म्हटलेलं आहे. म्हणजे पाच वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत आपल्याला जायचं आहे, तर पाच वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत किती होतात? एक तास, बरोबर आहे. म्हणजेच हा आठ एक्स हे पाच वाजून आठ एक्स मिनटं झालेले आहेत, तर सहा वाजायला एवढे मिनटं कमी आहेत, म्हणजे या दोघांची बेरीज केली तर या दोघांमधले मिनटं भेटतील. तर पाच वाजतापासून तर सहा वाजेपर्यंत किती मिनटं असतात? एक तास आहे, म्हणजे किती मिनटं असतात? साठ मिनटं. म्हणजेच आठ एक्स अधिक दोन एक्स जर केलं तर किती मिनटं? साठ मिनटं. कारण पाच ते सहा वाजताच्या दरम्यान एका तासाचा वेळ आहे, मग एक तास बरोबर सहा मिनटं होतात, म्हणून मी केलं आठ एक्स अधिक दोन एक्स बरोबर साठ मिनटं. इथं जर पाच ते सात वाजते असते तर मी एकशे वीस मिनटं घेतले असते, कारण जो वेळ आहे तो दोन तास झाला असता. मग आठ एक्स अधिक दोन एक्स किती झालं रे? दहा एक्स बरोबर साठ, म्हणजेच एक्स बरोबर किती उत्तर आलं? सहा. ठीक आहे, सहा कसं आलं समजलं? दहाने साठला भागलं, दहा सक साठ, एक्सची किंमत आली साठ, सहा. तर आपण म्हणू शकतो तर त्या घड्याळात किती वाजले असं विचारलेलं आहे, तर पाच वाजून आठ एक्स मिनटं, म्हणजेच आपण लिहू शकतो पाच वाजून आठ गुणिला एक्सची किंमत किती आली? सहा, म्हणजेच पाच वाजून आठ सक अठ्ठेचाळीस मिनटं, आठ सक अठ्ठेचाळीस मिनटं. ही त्या त्या घड्याळात किती वाजले आहेत मग? पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनटं. तर त्यांनी काय म्हटलं होतं? सहा वाजायला दोन एक्स मिनटं कमी, म्हणजेच आपण याला असं लिहू शकतो सहा वाजायला दोन एक्स मिनटं कमी, म्हणजे सहा वाजून दोन गुणिला सहा म्हणजे सहा वाजून बरोबर किती मिनटं? बारा मिनटं कमी, बरोबर आहे ना? तर सहा वाजायला बारा मिनटं कमी आहेत असं सुद्धा आपण याला म्हणू शकतो. पण त्यांनी विचारलं आहे तर त्या घड्याळात किती वाजले असतील, म्हणजेच आपण उत्तर लिहू शकतो तर त्या घड्याळात किती वाजले आहेत? पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनटं झालेले आहेत. एकदम पानसट प्रश्न होता, एकदम सोपी प्रश्न होता, पण समजायला कधी कधी लक्षात येत नाही, तर आपण हा प्रश्न घेऊन टाकला. दुसरा प्रश्न आपण असाच घेऊया. समजा इथं त्यांनी म्हटलं दुसऱ्या प्रश्नामध्ये, दुसरा प्रश्न त्यांनी म्हटला की तीन वाजून सात एक्स मिनटे म्हणजेच चार वाजायला पाच एक्स मिनटं कमी. बघा काय म्हटलेलं आहे की एक घड्याळ तीन वाजून सात एक्स मिनटे म्हणजेच चार वाजायला पाच एक्स मिनटे कमी ही एकच वेळ दर्शविते, तर त्या घड्याळात किती वाजले असतील? परत तीन वाजेपासून चार वाजेपर्यंत जायचं आहे म्हणजे एका तासाचा वेळ आहे. मग एक तास बरोबर मिनटं किती? साठ मिनटं. म्हणजेच मी लिहू शकतो सात एक्स अधिक पाच एक्स बरोबर साठ, म्हणजे सात पाच बारा एक्स बरोबर साठ, म्हणजेच एक्स बरोबर किती भेटलं? पाच. बरोबर आहे, कारण हा बारा भागाकारात जाईल, बाराने साठला भागलं तर उत्तर किती आलं? पाच. आता टाईम काढायचा आहे तर तीन वाजून सात एक्स मिनटं आहेत, म्हणजेच तीन वाजून सात गुणिला एक्सची किंमत किती आली? पाच, म्हणजेच तीन वाजून सात पाच पस्तीस मिनटं. तर त्या घड्याळात किती वाजलेले आहेत रे? तीन वाजून पस्तीस मिनटं झालेले आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणजे चार वाजायला किती मिनटं कमी आहेत? पाच एक्स मिनटं कमी आहेत, म्हणजेच चार वाजायला पाच गुणिला पाच म्हणजे चार वाजायला पाच पाच पंचवीस मिनटं कमी आहेत असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर हे सुद्धा गोष्ट आपण काढू शकतो. एकदम इझी आहे, इझिली तुम्ही सॉल्व करू शकणार आहात. ठीक आहे, काय अडचण आहे? काही प्रश्न तुम्हाला अशाच टाईपवरचे सोडवायला देतो. तिसरा प्रश्न समजा दोन वाजून त्यांनी दिलेला आहे दोन एक्स मिनटे आणि तीन वाजायला तीन एक्स मिनटे कमी, तर त्या घड्याळात किती वाजले असा प्रश्न आहे, तुम्ही सॉल्व करा. पुढचा प्रश्न आहे चौथा नंबरचा, सात वाजून सात एक्स मिनटं आणि आठ वाजायला आठ एक्स मिनटं कमी, हा प्रश्न तुम्ही सॉल्व करा. आणि पाचवा नंबरचा प्रश्न आहे नऊ वाजून तीन एक्स मिनटे म्हणजेच दहा वाजायला दोन एक्स मिनटं कमी, हा एक प्रश्न आहे, हा सुद्धा तुम्ही सॉल्व करा. तिसरा चौथा प्रश्न, तिसरा चौथा आणि पाचवा प्रश्न तुम्ही सॉल्व करायचा आहे, त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. आजचं जर हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.